Guys आता आम्ही निघालो.
लांब तर कुठे?
तर गाईज मम्मीने बुब्बूसाठी बॅग आणले, ट्रॅव्हल बॅग. ती आता खुश होईल बघून.
कुठे चालले?
मामांच्या घरी. नाही, आपल्या घरी चाललो आपण. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज आता मला थोडा टाईम आहे, तर मी विचार केला की आता मी जरा फेस मास्क लावते. तर हा जो फेस मास्क आहे तो मी बनवला आहे. काय बुबा बोलून दे ना मला. तर त्यात मी यूज केलं आहे आपलं कच्चं दूध, त्याच्यानंतर हळद आणि काय हळद, दुसरं काय टाकलं, बेसन, बस एवढंच. आम्ही चाललोय पुण्यतिथीला आणि मला घ्यायला मम्मी पप्पा आले आहेत. तुम्हाला दाखवते मी. दुकानावर गेले बुब्बा. तर गाईज मम्मीने बुब्बूसाठी बॅग आणले, ट्रॅव्हल बॅग. ती आता खुश होईल बघून.
तुला बॅग पाहिजे होती.
तुला काय आणले मामाच्या मम्मीने? बघितली का तू बॅग? इकडे बघ. ओय, बघितली का बॅग?
कुठं जायला घरी आमच्या घरी आलं तर घेऊन ये.
कशी आहे? तुला नको वाटतं?
आमच्या घरी आलं तर घेऊन येते सगळं.
ए बेबला नाही परत, हिला नाही आवडली वाटतं, हिला नाही आवडली वाटतं, हा हिला नाही आवडली वाटतं.
ये बांगड्या बघ.
नाही नाही बेबला नाही,
नाही, तिला आवडत आहे ना.
बेबला नाही बॅग, बेबला नाही, बेबला.
ना.
आईला काय खाऊ आणशील?
आईला काय खाऊ? काय खायला?
काय
तुमच्या टिंगुला पावडर घालते.
तुमच्या टिंगुला?
काय?
तुमच्या टिंगुला म्हणजे मोरब्याची.
अच्छा बाईच्या बोला.
तिला पावडर काय?
पावडर.
कसली पावडर?
प्रसाद, प्रसाद सांग, प्रसाद.
प्रसाद पावडर कसलं पावडर?
दूध पावडर असेल.
दूध पावडर, दूध पावडर लहान आहे तो.
चिवा तुला काय आणशील?
अरे तो दूध पडतो डब्यात खातो दिवसभर फ्रीज मधून काढून.
प्रसाद.
ठीक आहे, चल बाय बाय कर.
चला.
बाय कर.
ए डॅडूला फोन करतो का नाही? डॅडू कुठे आहे तुझा?
तिला डॅडाच्या आठवण पण आहे, व्हिडिओ कॉल केल्यावर बोला पण नाही.
काय फोन करतो मी डॅडूला? लांब तरी कुठं? येते ना 2 दिवस येते.
बेबो दीदी चल, बेबो चप्पल गाडीमध्ये आहे का? चलो गाईज आता आम्ही निघालो पुण्यतिथीला जायला. इकडून चल बाप्पा सरळ डायरेक्ट.
माझ्या तिला भूक लागली.
ती पण आता घरी लढतात आणि तिचा पण बाबू लढत. माझा बाबू कुठे आहे ना? तिचा बाबूच लांब आहे. बघू दे, ताप आले का तिला? आले ताप.
कोणाला?
यारी तिला तिला ताप आले. ऐ, आता मी उभी नाही माहित म्हणून तुझ्या छोटे तुला, ऐ, तुझ्या तोडला.
हा नेरे का तुम्हा?
तिनेच तोडला ना.
हो हा, नेऱ्यावरून हार घ्या.
ऐ मम्मा, तिने तोडला
आंबिलीची जागा ना.
तिला स्लीव्ह का काढले तू?
अजून.
मग
मम्मा, तिने तोडला.
हे स्लीव लावून ठेव.
ए ठेव ना.
दे इकडे, मी लावते, मी लावते दे.
चालणार रस्ता ती.
काम होतं इकडे दुसऱ्या गावाला.
हा, अरे आंबिली पण ते कॅच केली.
मी पण झोपतो.
झोपा झोपा झोपा.
मधली सगळी शेती आहे ना.
काय नाही नाटक बाई. तुला विचारत, ती पण झोपत, ही पण झोपत.
झोपल्या का?
मग
तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहोत.
बुवा कुठे गेले?
हाय बुबा, तिकडे कुठे चालले बच्चा?
हे बुबा
इकडे ये. ए तू डॉगी आहे हा बच्चा, इकडून ये. नको चप्पल इकडे काढे, पाय भासतील बच्चा. इकडे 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 वरती काढे. हो बेबोला जेवायला घेतला, चल तू पण जेवायला.
चला पण जेवू ये.
ए तुम्ही इथे एकत्र जेवता का बच्चा? बच्चा बोबो दीदी जेवताय, तू पण जेवतस? बेबो दीदी सोबत जेवतस का तू? चल चल दोघी पण तुम्ही खा, चला.
काय तू जेव ना.
मी जेवतो, बस इथं, इथे बस. त्यापेक्षा मग मी इथे बस ना त्यांना, इथे बस, इथे बसा दोघी पण तुम्ही जेवायला. मी तिकडे जेवतो. घे आता अशी
ती जी खेळली साड्या पोरीला सगळ्याच लागली.
असं जेवतात का?
अरे देवा देवा देवा.
हा मी आणतो दुसरा, दुसरा आणतो, दुसरा आणतो.
माऊ.
कुठे आहे ग माऊ? ए याला इकडं आणले स्मोकीला. काय ग स्मोकीला सोबत आणले?
हो, ते 3 दिवस एकटा कसं राहील तो? तर मग इथं आणलं.
म्हणजे एवढे दिवस आहात तुम्ही. ए स्मोकी इकडे ये, ये इकडं, ये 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 बच्चा.
तर माग बसलाय. नाही येणार तो बाहेर.
अच्छा स्मोकी आहे तो, तुला चावतो तो स्मोकी आहे.
तिथं ती दोघं दिसते ना, ते येणार पण नाही, तो बाहेर अजिबात येणार नाही बाबू.
नाही, त्याला फटाकडं बारीक पोरं बारीक.
मोकी ये इकडं.
ये.
असं बघतोय बघ, बापरे, एकदम असं आहे.
आजीबाई, आजी तू
<laughs> ए, नवीन मोबाईल घेतला?
व्ह्यूज वाढतील. तुला माहितीच नाही का?
कधी?
दिवाळी पाडव्याला.
कॉंग्रॅच्युलेशन.
दीपावली पाडव्याला. Thank you.
ती कधी आली येडी?
आजीबाई.
कोण वाला?
दुकान तर जवळ आहे.
थांब गं.
पापा की पापा की प्यारी.
वेदून आला का मग? हा.
ए पापा की प्यारी.
बघू दे पापा की प्यारी. मम्मा की क्यों नाही? बघ, फोडतं बघ काय आहे पापा की प्यारी मध्ये. अच्छा, असं आहे का? बघू दे.
काय बघू त्यांना.
गिफ्ट पण आहे.
हाय, वाव, मला गिफ्ट भेटला.
काय बघू.
चांगला पण नाही लागत.
गिफ्ट भेटला हो का तुला? खाऊचा आणि आपण पितो.
भेटलं काय?
काय केली सोन्या तुला?
काहीतरी भेटलं बघ, काय आहे?
मम्मी, काय अंगठी आहे.
ए, खाली बस. काय केले कुणी आणले हो? अशी नाही केले.
ओय
या आहे.
कोमल, कोमल,
कोण आला होता का आज?
रोज आहे.
थोडं थंड आण ना मला व्हाईटवाला.
हा, रोज आहे.
थम्सअप आहे? थम्सअप आहे?
पडला रोज तो पण.
अशी मला जरा क्रेविंग झाली, मी कधीच पित नाही, पण आता काय.
स्प्राईट आहे.
स्प्राईट आण मग, स्प्राईट मला.
वाव, हे बघ काय भेटलं.
काय भेटलं बघू दे. हेअर क्लिप आहे?
नाही, साडेतीन असं लावायचं.
अच्छा, बघू दे.
हे बघ.
छान छान.
मॅच होतोय ना?
हो, लाव.
खूपच छान.
लाव.
मम्मी, मी कोल कोल का कोल का कोल का समजत.
स्कूल कुठे गेलं? कोलका. अच्छा, कोलका गाव बोलतो, मला वाटतं कोलका कोलका काय.
तुटला तो पण. हे बघ, तुटलं पण ते.
मम्मा,
घे, हा घे. संपला मग कधी पत्ता पण नाही लागला. Thank you Komal Sharvari.
Mummy, तो भेटलेला तो कुठे?
तुटला पण तो बघ.
पडला तो खाली.
तर काय, आज आम्ही खूप दिवसांनी भेटलोय. फक्त एक मेंबर आमचा झोपलाय.
शी फ्रूट. ए सोडा आणि या सोबत नाही येत, पागल.
काय सोडा नाही काय?
सोडा आणि मँगो सोबत नाही येत.
सोडा त्याऐवजी सोड्याच्या ह्याच्यात टाक, मला टेस्ट बघ कसं आहे.
That's not mango, that's mango juice.
Sprite आहे का सोडा आहे?
अरे मामा.
तू भाऊ आला.
ए गजल, तुला फोन करतो.
हा. मम्मीला का?
हा, तुला सोडा पुढे झाला.
चला मग.
ए आदू.
बुबा चल. चला. तुम्ही पण चालली? चल कोमल, बाय बाय. चाललो आम्ही.
Bye.
Bye bye.
रात्री परत येणार.
कोण नाही रे, रात्री कुठे परत?
का चालली?
पप्पा निघाला तर आम्ही पण निघालो. माऊ काय करते?
येतो.
हे कुठे गेली? पडशील, जागा दे ना, तूच पडशील इकडं.
ए बुबू, थांबतेस ना तू?
बुबू, आता हेअर क्लिप कुठे टाकला तू?
थांबतेस ना? आयला काय आहे नवीन?
उई उई, तुम्हाला चिडवत.
काय केलं?
उई उई.
हिला घे.
काय नाव आहे याचा?
अरे कुत्र्याला घे बोलली ती, कुत्र्याला ये.
शेरू. हे का कुत्रा आहे का?
अरे
काय पण बोलतो. याचं नाव काय आहे? शेरू. शेरू.
ते सापडलं.
ही माकलाय तो.
तुझा काय दूर.
ये इकडे ये.
बाय, घे घे, बाय घे.
घे दे बाय, दे दे दे. बाय, चल जा तू. तू जा, जा तू आता.
मी चाललो, चल बाय.
बाय बाय, मम्मीला बाय कर, चल. क्लिप कुठे आहे तिचा?
काय माहिती कुठे टाकला. चल बाय बाय.
थांबले असतील तर तू
लावताना कुठं
बघू एक दिवशी.
राहणार सगळी लेट पर्यंत आहेत.
मी ना लागत.
राहू दे आता. अरे नाही थांबू शकत. एक दिवशी भेटू आपण सगळे.
पानसट आहेत, पानसट आहे. चल बाय Bye bye.
झाली चांगली.
Bye bye.
हे हे ही बाय, ही आई सोना शेव.
हाय ना आता, बाय. सोनी कुठे आहे? सोनी, तुझी सोनी कुठे आहे ग? कुठं आहेस ग तू? Bye bye.
Bye.
Bye, चल चाललो.
चालली, Bye bye.
Bye. पटकन शिवून ठेव.
बाय काजू.
बाय बाय, शिवून ठेव.
जा आता पानसाठे.
काय बोलतेस तू? काय?
चल चल.
चल, तुझा हात धरून चालते, चल. बेबदीचा हात पकड ना बच्चा, तुझी सिस्टर आहे ना ती. चला.
यो कोणला पाहिजे? हा घे. हा, तो तुला घे, यो तुला घे.
हा
असा का?
ए उमा दे, एक उमा दे, उमा दे दीदीला.
नाही देत आम्ही.
हा. उमा दे साऊ. हा. या साऊ उमा दे.
मला दिला, thank you. नको बाई, ठेव तुला बच्चा. ओय, तुलाच ठेव.
पण आमच्या घरी आम्ही देत नाही तिला खायला.
उमा दे तिला एक.
हा घे तुला.
उमा दे. हा. ए उमा दे बाई. हा. इथं घे.
आता वाजले 4:15 आणि आम्ही आता इथून पुण्यतिथीवरून निघालो आहोत. आणि आता मला मम्मी वगैरे मम्मीचा सोडतील घरी. कुठे बंदर आहे? काय पण हो बच्चा, तुला कुठे बंदर दिसतंय?
काय पण.
तुला कुठे बंदर दिसतंय? कुठे आहे बुबू? कुठे आहे बुबू? कुठे आहे रे बुबू? कुठे आहे माझी?
डोंगरावर चालले. थांबा.
हा. भिजली ना भाषा.
बच्चा पडशील हा, पडशील. बुबा खाली बस. ए बुबा खाली बस, पडशील. तर गाईज, यांना मी आता जरा आईस्क्रीम आणायला गेली होती आणि तुम्ही बघू शकता खुशी. चल थांब बाजू, चल मला.
काय थंडा घे वाटत.
हा. नको नको नको, थंडा वगैरे नको, नाही नको नको नको, बस झालं.
आपण कुठे चाललो?
काय बोलतेस तू?
कुठे चालले?
मामांच्या घरी.
हा.
नाही, आपल्या घरी चाललो आपण. म्हणजे आपल्या घरी चाललो, मामाच्या घरी नाही. मग तुला कुठं जायचे?
म्हणजे येतो.
मामांची घरी हा येतो.
येतो. एकटी राहशील?
मी नाही येत, मग तू एकटी राहशील? बोबो दीदी कशी राहते तुझ्या मामाशिवाय? तू पण राहू शकतेस ना मग.
बनवलं पण रोड.
हा.
कॉन्क्रीट.
हा ठीक आहे.
मग राहू शकतेस, राहशील मग बोबो दीदी सोबत तू पण राहा, ठीक आहे? ओके. तर गाईज, बुबू चाललंय मामांच्या घरी वस्तीला ना बच्चा, एकटीच. मम्मा नाही येणार यावेळी, ठीक आहे?
येणार.
मी नाही येणार बच्चा, मला काम आहे ना घरी. तू एकटी तर राहू शकतेस ना, आता तू मोठी झालीस.
तू एकटी राहू शकतो.
मग मोठी झालीस ना तू. बोबो दीदी कशी राहतात त्यांच्या इकडे मामांच्या घरी ना बच्चा? तर गाईज, आता मी घरी जाईल. मला काही ब्लॉग वगैरे एडिट करायचे आहेत, त्याच्यानंतर संध्याकाळी ब्लॉग पोस्ट करायचा आहे, अपलोड करायचा आहे. सो हा ब्लॉग मी इथे सेंड करते. Thank you so much.